आमचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले, प्रभारी आदरणीय चन्नीलाल साहेब, आमचे C L P leader Balasaheb Thorat, या ठिकाणी मंचावर असलेले खासदार प्रतिभाताई धानोरकर, अभिजितभाऊ सुभाषभाऊ धोटे, अभिजितभाऊ वंजारी, आमचे विदर्भाचे प्रभारी चौधरीजी, सर्व उपस्थित मान्यवर आणि उपस्थित पत्रकार मित्र, माननीय नानाभाऊनी आणि माननीय चन्नीलाल साहेबांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या. आज काल माननीय पंतप्रधानांचं भाषण झारखंडमध्ये झालं आणि झारखंडच्या भाषणामध्ये पंतप्रधान मोदींनी जी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात सुरू आहे आणि आम्ही आमच्या तिथल्या सरकारने, अलायन्स सरकारने झारखंडमध्ये योजना सुरू केली, तिथे मात्र त्यांनी विरोध केल्याचा भाष विरोध केल्याचं भाषण काल सर्व टीव्हीच्या प्रसार माध्यमामध्ये आपल्याला सगळ्यांना दिसलं. म्हणजे भारतीय जनता पक्ष म्हणजे दुतोंडी साप आहे. महाराष्ट्रात एक बोलायचं आणि छत्तीसगड आपल्या मध्य राज झारखंडमध्ये जाऊन दुसरं बोलायचं. काल आपण पाहिलाय कार्यक्रम वर्धेमध्ये कोणता विषयाचा होता आणि त्यांना राहुल गांधी आणि काँग्रेस एवढाच त्यांचा टार्गेट होता. म्हणजे विश्वकर्मा योजनेच्या कार्यक्रमाचा शुभारंभ जवळपास वीस कोटी रुपये पंतप्रधानांच्या कार्यालय या कार्यक्रमासाठी खर्च झाले आणि त्यांनी भाषण मात्र सरकारी पैशातून काँग्रेसवर आसूड ओढण्यामध्येच घालवला. एवढी भीती, पूर्णतः राजकीय भाषण केलं. ही कुठली पद्धत आहे? शासकीय कामामध्ये पंतप्रधानांनी बोलताना राजकीय भाषण किमान शब्दाचा प्रयोग करत असताना तरी टाळायला पाहिजे, पण महाराष्ट्रामध्ये हे सगळं सुरू आहे. आपल्याला सगळ्यांना माहित आहे की महाराष्ट्रातील सरकार हे खोकेबाज, धोकेबाज, भ्रष्टाचाराने अखंड बुडालेलं, महाराष्ट्राची अस्मिता गुजरातला गहाण ठेवणारं सरकार म्हणून याची ओळख झाली आहे. महाराष्ट्रातील आतापर्यंत एकोणतीस प्रकल्प गुजरातच्या दिशेने पळवले. काल परवा कितीही देवेंद्र फडणवीस छाती फाडून सांगत असतील तरी काल परवा अठरा हजार कोटीचा आपला सोलर पॅनल निर्मितीचा प्रकल्प मोदी शहा जोडीने गुजरातमध्ये पळवला, फॉक्सकॉन प्रकल्प पळवला. आतापर्यंतच्या एकूण प्रकल्पाची किंमत काढली, महाराष्ट्रात गुंतवणूक होणारे तीन लाख अठ्ठावीस हजार कोटीचे प्रकल्प महाराष्ट्रातील गुजरातमध्ये नेण्याचं काम केलं आणि गुजरातचा ड्रग्ज महाराष्ट्रामध्ये आणून महाराष्ट्रातली तरुणाई उद्ध्वस्त करण्याचं काम सुरू आहे. हे महाराष्ट्रातलं चित्र आहे. आतापर्यंत पाच लाख कोटीच्या जमिनी गुजराती उद्योगपतींच्या घशात घातले. पाच लाख कोटीच्या जमीन प्राईम लँड पंचवीस टक्के रेडी रेकनरच्या पंचवीस टक्के दर घेऊन त्यांना कमर्शियल वापरासाठी, त्यांना रेसिडेन्शियल वापरासाठी, अदानींचे टावर उभे करायसाठी या प्रकारची व्यवस्था म्हणजेच महाराष्ट्र विकून गुजरातला गहाण ठेवण्याचं काम हा महाराष्ट्रातील सरकार करते आहे. म्हणून हे एकदा आणि कमिशन खोरी तर प्रचंड वाढली. तुम्हाला एम एम आर डी एने सत्तावीस हजार कोटीची तरतूद असताना एक लाख एक लाख सदतीस हजार कोटीचे टेंडर काढले. चौतीस हजार कोटीची तरतूद असताना एम एस आर डी सीने समृद्धीसह नांदेड साठी वीस टक्के कमिशन खोरीसाठी दोन दोन तीन तीन लाखाचे टेंडर सर्रास काढले जात आहेत आणि ते अबाऊ मध्ये थर्टी पर्सेंट अबाऊ हे सगळे टेंडर वाटले जात आहेत. यातून या सरकारची कमिशनखोरी तीस टक्क्याच्या वर गेलेली आहे आणि हे कमिशन मध्ये हे सरकार पूर्णतः बुडालेलं सरकार आहे. हे जनतेने आता या सरकारला हद्दपार करायचं ठरवलं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहित असेल, आताही नानाभाऊंनी त्याचा उल्लेख केला, बारा लाख हेक्टर जमीन अतिवृष्टीमुळे बाधित झाली. घोषणा झाल्या सर्वे करायच्या, पण एक रुपया सुद्धा मिळाला नाही. या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी आपल्या एकतीस तारखेपर्यंत पीक विमा मिळेल शेतकऱ्याला म्हणून घोषणा केली. एकतीस तारखेपर्यंत अद्याप एक रुपयाचा पीक विमा महार या चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यातील मिळालेला नाही, कारण पीक विम्यामध्ये सुद्धा या सरकारने कमिशन खाल्लेलं आहे, मंत्र्यांनी कमिशन खाल्लेलं आहे, कृषी मंत्र्यांनी. माझा थेट आरोप आहे आणि त्यांना त्यामुळं या सगळ्या ज्या पीक विमा कंपन्या आहेत त्यांना पाठीशी घालण्याचं काम सुरू आहे. महाराष्ट्र उद्ध्वस्त झाला तरी चालेल, महाराष्ट्रातील शेतकरी मेला तरी चालेल, महाराष्ट्राला बेरोजगार नागळ फिरला तरी चालेल, पण आम्ही मात्र आम्ही पूर्वी दोन हजार चौदा मध्ये नारा दिला, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, आता कुठे नेऊन ठेवलाय माझ्या महाराष्ट्राला असा नारा दिला होता. आता गहाण ठेवलाय महाराष्ट्र माझा गुजरातला, हा नवा नारा महाराष्ट्रामध्ये सुरू झालेला आहे. इथपर्यंत तुम्हाला कल्पना करू शकत नाही. पीडब्ल्यूडी ने सुद्धा एक लाख कोटीचे टेंडर काढले. आज चोवीस हजार कोटी रुपये कॉन्ट्रॅक्टरचे देणे आहेत आणि एक लाख कोटीचे टेंडर पुन्हा काढण्याचं काम महाराष्ट्रात सुरू आहे. आतापर्यंत राज्यावर लायबिलिटी म्हणून दोन लाख चौदा हजार कोटी रुपये ही लायबिलिटी म्हणून उभी केली आहे. म्हणजे जाते जाते सत्ता से फकीर होकर झोला उठाकर जाने का प्रयास इनका दिख रहा है. म्हणून राज्य को झोला देकर, ये तो कपड़े पहन के जाएंगे, राज्य के हाथ में झोला देंगे.
राज्य को झोला देना.
नानाभाऊ म्हणतात तसं. ही स्थिती महाराष्ट्रातील करून ठेवलेली आहे. प्रचंड पैसा कमवण्याचं काम, एकमेव धंदा, बिना टेंडर नाही. पंधरा वर्षामध्ये जेवढे टेंडर झाले नाहीत तेवढे शिंदे नावाच्या मुख्यमंत्र्यांच्या कालावधीत खोकेबाज सरकारने, कमिशनखोर टेंडरबाज सरकारने दोन वर्षामध्ये काढले. पंधरा वर्षात जेवढे टेंडर झाले नाहीत तेवढे टेंडर काढले आणि त्यातून प्रचंड पैसा गोळा केला. म्हणून एक खासदार आमचा उमेदवार सांगत होता शिंदे सेनेचा की लोकसभा झाल्यानंतर सुद्धा, खर्च केल्यानंतर सुद्धा सतरा कोटी रुपये शिल्लक राहिले सांगत होता. म्हणजे एका लोकसभेला किती पैसे दिले असतील याचा अंदाज घेता येईल एवढी लूट चालली आहे. आणि तिघांमध्ये प्रचंड स्पर्धा आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये जाहिरात सुरू आहे सरकारची. मुख्यमंत्री लाडकी योजना म्हणायला पाहिजे, पण एकनाथ शिंदे नाव घेऊन ही जाहिरात सरकारी तिजोरीतून चालली आहे. महाराष्ट्राने कधीही असं बघितलेलं नव्हतं, यापूर्वी नाही आणि पुढे होणार नाही. अजितदादा याचं श्रेय घेण्यासाठी पुढे आले. देवा भाऊ बहिणीला संपूर्ण उद्ध्वस्त केला.
देवाभाऊ वेगळे.
हा देवा भाऊ नावाचे बोर्ड लागले. म्हणजे देवा भाऊ का दीड हजार देतो, फडणवीस दीड हजार देतात, अजित पवार दीड हजार देतात आणि एकनाथ शिंदे काय दीड हजार, असे साडेचार हजार मिळतात. दीड हजार रुपये देऊन काय केलंय, तीन दिवसापूर्वी आपल्याला सगळ्याला माहित आहे, खाण्याचं तेल, गोड तेल एकशे पस्तीस रुपयावर तीन दिवसापूर्वी गेलाय. म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही महिलांना, भगिनींना माझ्या खड्ड्यात टाकण्याचं काम सुरू झालेलं आहे, त्यांना लुटण्याचं काम सुरू झालेलं आहे. देवाभाऊच्या नावानं सांगतात, अरे आम्ही अनेक कार्यक्रमात जातो त्यावेळेस भगिनींना विचारतो, काल परवा फाटक्या साड्या दिल्या, फाटक्या साड्या, ही बहिणीची तुम्ही टिंगलटवाळी करताय की त्यांना त्यांना तुम्ही बहिणीला गंमत म्हणून साडी वाटतंय. अरे ही त्यांनी जर तुमच्या कायदा सुव्यवस्थेने जर या राज्यामध्ये महिलांचं संरक्षण होत नसेल तर लाडकी बहीण म्हणण्याचा अधिकार या सरकारला नाही. आणि म्हणून या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही आमचे चंदीथाला साहेबांच्या नेतृत्वामध्ये आणि माननीय नानाभाऊ आमचे प्रदेशाध्यक्ष आणि आमचे विधिमंडळाचे नेते बाळासाहेब यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण महाराष्ट्र आम्ही पिंजून काढलेला आहे. आजची बैठक विशेष करून विदर्भ हा काँग्रेसचा गड म्हणून आहे आणि विदर्भाच्या काँग्रेसच्या गडामध्ये ही बैठक आज होते आहे आणि यामध्ये निश्चितच काँग्रेसला शक्ती आणि ताकद मिळेल. आम्ही विश्वासानं सांगू सगळ्या पत्रकारांच्या पुढे की गड चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यातील नऊच्या नवही जागा महाविकास आघाडी जिंकेल, यामध्ये कुठेही नाही आमची कुठेही शंका घेण्याचं कारण नाही. आणि त्याच्या तयारीसाठी आज ही बैठक होते आहे. आपल्या सर्वजण आपण आलात, फक्त एवढीच विनंती, या महाराष्ट्राला महामहाराष्ट्रामध्ये असलेली महायुती महापापी महाभ्रष्टाचारी सरकार.